ओळखलं का? एवढ्या मोठ्या कार्यालयात आलोय आणि क्रिकेट चालू करतोय. नंबर पाडायचे राहिलेत, नंबर पाडून घेऊ आणि मग क्रिकेट चालू करूयात. हा, this is the next day morning आणि आपण ना मामाच्या थांबलेलो आहे. मामाच्या जर रात्री झोपायला होतो. बाकी सगळे मला नंतर सा-, दाखवतो, सांगतो, विषय तो नाही आहे. पण मला आहे ना सात वर्ष नाही, मामाच्या मते मला बहुतेक ना भरपूर वर्ष आले. तर दादाच्या लग्नामध्ये ना त्याचं सामान घेऊन गेलतो, त्याच्या त्याच्यानंतर आहे ना मी ठरवलं की मला यायचंच नाही, मला थांबायचं होतं त्यावेळेस लग्नानंतर नाही का. पण आईनी दादानी यांनी सगळ्यांनी फोर्स केला, जा म्हणले सामानासोबत. म्हणजे सामानासोबत गेलो तर गेलोच मी, नंतर काय आलोच नाही. मग असा काहीतरी विषय आहे. मामा सांगतोय मला की तुला बरेच वर्ष झाले, म्हणजे हे काय असं बांधलेलं नव्हतं असं म्हणतोय तो. पण let's see, ह्या अशा गावाकडच्या गोष्टी. आलो होतो पण सात वर्षापूर्वी, पण ते अंबाजोगाईतून परत गेलो, गावात नव्हतं आलेलो मी. असा काहीतरी विषय. Let's see, आपण शोध लावूयात, बरोबर मामा?
हम्म.
हा, मग दा-, दादाच्या लग्नाच्या अकरा वर्ष आले, दहा, दहा वर्ष,
दहा वर्षे.
ओके दहा वर्ष आली मे बी. हा आपचा मामा कुठे गेला दिसला जरा. हाय ना ऍक्च्युली म्हणजे नाही का थोडा तरुण होता ना त्यावेळेस आहे ना, तो पिक्चर आहे आमिर खानचा, कुठला पिक्चर आहे तो? हा, तर त्याच्यासारखा हिरो दिसायचा. म्हणजे दिलवाले दिलवाले गाणं नाही का ते, त्याच्या, त्याच्यामधला दिसायचा. मी म्हणायचो हा खरंच हे आमिर खान, आमिर खान आणि गोविंदाचं मिक्सचर. पण असो, आता झालंय जरा थकलाय वाटतं मामा आमचा.
आज इतक्या लवकर?
हा, किती वय तुझं?
पंचेचाळीस.
फक्त पंचेचाळीस आहे ना, मग ठीक आहे चालतंय.
हा.
ही आईची आई, हा यश. आपलं घर भारी आहे. घर दाखवतो तुम्हाला पूर्ण, पाड्याचा आसपासचा परिसर दाखवतो.
होम टूर.
होम टूर, इकडची होम टूर दाखवतो, बरोबर ना?
आपण village टूर करायची का?
village टूर करायची ना आपण, म्हणजे आपण करूया, ठीक आहे?
हा. हा.
हा ठीक आहे, तुम्ही हो साईडला आता,
नाही, मी पण येणार, मी पण येणार.
हा साईडला चला. हे आपलं गाव आहे, जे दिसतंय ना, आणि समोर दिसतंय ते स्टँड आहे. तुम्हाला हळूहळू सगळ्या गोष्टी सांगतो. आता पहिला दिवस असल्यामुळे आता चाललोय अक्काकडे चाललोय, आजीकडे, कारण की काल रात्री खूपच उशीर झाला म्हणून गेलो नाही. तसं चहा नाश्ता केला, अं, वहिनीने बनवलं होतं पोहे चहा, आणि आपण निघालो आता डायरेक्ट आजीकडे. मागं समोर दिसतंय ना तो पार आहे, मंदिर आहे, मंदिर ॲक्च्युली. बाहेर बसले. अक्का ओळखलं का? हा?
कोणाचं पिल्लू आलंय? पिल्लू कुणाचं आलं?
कोणाचं आलं पिल्लू?
पिल्लू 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 माझं.
हम्म बाहेर बसली ती अक्का. हे आपलं छोट्या चुलत्यांचं घर आहे.
वाट बघत होतो.
जातो ना, जातो ना.
मध्ये जा की.
तू खाल्लं का काय?
नाही का नाही तिथं वाहत म्हणता.
नाही खाल्लं अजून? हां हां चला.
चल मध्ये चहा तरी काय.
इकडे ही आपली बारकी चुलती आहे, चाची म्हणतो आम्ही हिला. हिच्या हातचं आहे ना ते भाकरी आणि शेंगदाणे चटणी, त्यात तेल, ते खाणार आहे, नक्की खाणार आहे लवकरच. दिलं चाचीने तर. बाकी काय म्हणतात चाची? दाखव थांब. म्हणजे कितीतरी वर्षानंतर आलोय ग मी.
कवा आला होता
लास्ट सॉरी काल अकरा साडे अकरा आलो ग आणि आत्ता आलो ना ते दहा वर्षांनी आलो.
ओळखीलं का? कोण आहे?
इकडे
<laughs> कोणी आतमध्ये आहे का?
कुणी नाही, ती बाहेर गेली तर
कोणी नाही?
आता.
गोट्या ऑफिसला गेल्या.
गोटे म्हणजे सहा दहा साडे दहा पर्यंत येतात.
आता येईल गोट्या आता.
हा का? बरं बरं बरं.
आता आल्यावर पुन्हा जायचं नाही म्हणलं.
हा का? बरं बरं.
आले वाटतं ती कोणतरी नव्हतं आम्ही पुन्हा त्याच्या त्याला रोज सकाळी जायला होता आणि पुन्हा दुपारी पण जायला होता.
हा हा बरं बरं. ना आपली मोठी चुलती आली आणि मोठी चुलतीसोबत आमचं डिस्कशन चाललं होतं खूप आधीच्या घराचं. आता ॲक्च्युली त्यांनी बघताय ना पूर्ण म्हणजे सिमेंटचं घर झालेलं आहे आणि मोठं घर केलेलं आहे. पण याच्या आधीचं होतं ना ते होतं मातीचं घर. असं ब- मस्त खूप जुने असे काय म्हणतात त्याला, कवाड दरवाजा, हा वाडा होता ॲक्च्युली. तर ते उघडलं की वसरी म्हणजे हॉल, आणि त्याच्या पुढे गेलं ना एक किचन मोठा सगळं, आणि अख्खं आहे ना अख्खं पूर्णच्या पूर्ण मातीचं होतं ते. म्हणजे खाली जे ना शेणाने सारवायला लागायचं दरवेळेस. अक्का आणि मोठी आई म्हणजे चुलती सगळे ते हे करायचे, सारवायचे दररोज. आणि प्लस ते मातीचं असेल ना ते भिंती त्या दसऱ्याला काढायच्या. पण ते एक नंबर होतं. आणि वरती गेलं की माळवत होता, त्या माळावरती वगैरे जाऊन हे करायचं. आणि बाथरूम तेवढं मोठं होतं, म्हणजे अख्खं बाथरूमच होतं, ओपनच होतं म्हणजे <laughs> जवळपास, बरोबर का नाही मोठी. आता ते झालं, आता मस्त मोठं झालंय, पण आता सो काळानुसार बदलणं गरजेचं आहे आणि ते चेंजेस झालेले आहेत, बाकी काय विषय नाही. पण असो चांगलं आहे. मोठे आधी मोठे चुलते आलं आपल्या लग्नासाठी झालं, बाकी काही विषय नाही.
नाही, हा तरी चालतं फोनवरती नाही.
हलका कट जरी लागला ना तरी चालेल.
मग आता नवीन रूल, नवीन रूल, नवीन रूल. आता चल आपण हे करू, स्टोन पेपर सिजर करू.
हम्म.
जो हरल ना त्याने पाणी घालायचं. हा काय काय त्याने काय होणार?
ए वन सेकंड नेट खोलतो बरं का
हा मग असं कर ना, मग ते वर ना पलीकडे जाईल ना, असं असं पडलं पाहिजे.
बघायला
अरे तू मळ काढते हाताचा.
हो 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 अब पता लेगा तेरा फैजल.
आम्ही लय खेळायचोय, खूप खेळायचो आधी.
चल्ल साठ म्हणतात त्याला.
पाणी चल्ल खेळायचं, त्यानंतर हा ज्या हारलं ना त्याच्याकडनं मग हे करून घ्यायचं.
चल्ल साठ, जो हारल त्याच्यावर पाणी टाकायचं.
लय साठ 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 मारतोय पण शिवम लय बदला घेतो, डेंजर, विषयच नाही. ठाप टोप दे टाप. अशा रीतीने श्रीकांत आपल्या मम्मीला पूर्ण अपडेट देताना. श्रीकांत दिले का अपडेट?
फोनवर बोलते अजून.
अहो काकी काय लोड घेताय?
बोलते हा. सांग तू बोल.
हॅलो काकी, काय लोड घेताय? एवढे फोन करते त्याला.
मी केलाय.
तू केलाय का? मग तू बोल.
हा, सहज बोलतोय.
हे आपली गाडी. हे जे ना बारक्या बारक्या हे गल्ली बॉईज आहेत ना, खूप आठवण येते तिथं. तुम्हाला हळूहळू सांगतो सगळं, खूप आठवण येत पण. आणि हे इथं मातीचं घर होतं, पण इथं बांधलं गेलेलं आहे. आणि हा जो वट्टा आहे ना, हा दिसतोय वट्टा, हा वट्टा तेव्हापासूनचा आहे, तो अजून तुटलेला नाहीये, भारी आहे. पण काल काय झालेलं, काल आहे ना रात्री ह्याच्यामध्ये आपल्याला काय दिसलं नाही जास्त, त्यामुळे आता आपण ते बघतोय ना, खूप म्हणजे काय म्हणतात त्याला, खूप डेव्हलपमेंट झालेली आहे. आणि आपण आंबाजोगाई म्हणतो ना, ते आमच्या गाव बारा किलोमीटर आहे, तर तिथून आहे ना आम्ही म्हणतो आंब्याला जायचंय, आंब्याला जायचंय. इन शॉर्ट, हा जो मागं बघताय ना, हा आमचा क्राईमिंग पार्टनर होता ॲक्च्युली.
इथून आतमध्ये ऑफिस आहे.
लहानपणी नाही का यायचो सुट्ट्यांमध्ये, समर म्हणा दिवाळी म्हणा, त्या सुट्ट्यांमध्ये आलं ना क्राईमिंग पार्टनर होता. अमर नाव यायचं, अमरजीत. पण आम्ही गोट्या मोग्या, त्याला आवडत नव्हतं नाही का मोग्या म्हणलेलं. आता लहानपणाचे, पण आता काय झालंय मोठा, आता सुधारलाय जरा, आहे आता चांगला जॉबला वगैरे मस्त पैकी. आणि भारी आता पण जिथं होतो ना, तर त्या छोट्या चुलतीचा हा मुलगा, आईचा विषय.
हॅलो,
ठीक आहे, आता आपण बरीच काम आहे.
इकडं आंबाजोगाई गावाकडे निघाला होता.
ओमकार म्हणतो भूक लागली आहे, तर खाऊ आणि मग निघूयात अजून. ही आपली शेंगदाण्याची चटणी, ही कांद्याची चटणी आणि मस्त वरण भात.
चपाती आणि
चपाती आहे, भाकर नाही गेली वाटतं, केली नाही तर कमी आलं. हां, मी भाकर खान थोडीशी अर्धीशी. चौसाची चटणी, शेंगदाण्याची चटणी आणि भाकर म्हणलं होतं ना, तेल टाकून खाण्यात मजा आहे ना. आणि खूप म्हणजे तिकडं गाव घरी तर काय खातच नाही चटणी वगैरे अशी, पण हीच सुपर्ब लागते, एक नंबर. आणि या दोन भांड्यांना पण आज तेच दिले, मस्त. खातो का घरी ते सांग. हा घरी काजू बदाम शिवाय खात नाही तू?
घरी असत, खातो.
काय खातो?
जाऊसाची चटणी, शेंगदाण्याची चटणी असते की मग चपाती पण असती.
काकीला विचारतो, काकीला विचारतो.
हा विचार आता बोला.
सगळ्या आंघोळी वगैरे सगळं झालं आणि आता जस्ट निघालो आपण परळीला. पण त्याला आधी फोन करून बघूयात, मला काय म्हणायचंय, हा तो आहे की नाही.
हा बेस्ट बेस्ट बेस्ट
पण तो जरी नसेल ना तर आपल्याला सीएनजी वर जाणंच आहे.
बेस्ट. असला हुशार आहे रे तू राव, म्हणजे
पंकज कॉमेडी.
दिमाग दिमाग कॉमेडी नाही म्हणत त्याला, ए सोंड्या.
प्रत्या.
येस. आणि परळी परळीला आल्यानंतर परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग दर्शन आपण घेतल्याशिवाय जाणार नाही, विषयच नाही. आणि प्लस आत्तापर्यंत ना सुशील कराडला भेटलो होतो, मित्र आपला, सो त्याला आपण पत्रिका दिली की म्हणलं बाबा लग्नाला ये आता खा. आणि खास कारण पण तेच होतं ना विषय. ठीक आहे, चला मागं दिसतंय माझ्या ते मंदिर आहे, दर्शन करून घ्या आधी.
अरे भेंडी काय गरम व्हायला लागले. खूप दिवसांनी आलं परत. ऑड डे झालो ना, त्यामुळं अजिबात गर्दीच नाहीये. चप्पल स्टँडला पण नाहीये आणि डायरेक्ट गर्दी आत, सॉरी डायरेक्ट दर्शनाला आतमध्ये जाऊ शकतो आपण. दर्शन करून घेऊ पहिलं. मस्तपैकी ना दर्शन झालं आणि आपली लग्नाची पत्रिका जी आहे ना ती मंदिरात ठेवली अं, वैजनाथ बाबांना अशा रीतीने. आणि आपल्या श्रीकांत चाललाय व्हिडिओ कॉल, हे झाली फोटोग्राफी.
पोरांना आम्ही फोटो काढायचे, तू ठेव.
<laughs> राहू दे ना. नमस्कार काकी,
हे जाई ना आता युट्यूबला बघ तू माझ्या.
<laughs> दर्शन घेतलं का? दर्शन घेतलं का? <laughs> श्रीकांत तुम्हाला सगळे दर्शन करवतोय हो.
घर बैठे बैठे
<laughs> घर बैठे बैठे.
श्रीकांत आता कंपनी चालू करणार आहे.
मंदिर मात्र खरंच आहे ना अं, खूप चांगलं मंदिर आहे आणि
थांब, मामीच्या जेव करतो थांब.
आर्किटेक्चरला ना
आर्किटेक्चर आतमधून म्हणा आणि बाहेरून म्हणा मस्त आहे खूप. मागू मागं बघू शकता मित्रांनो, मस्तपैकी मंदिराचं आहे ना हा फ्रंट एअर एरिया आहे आणि हा बॅक साईडला बॅक साय बॅक एरिया आहे पूर्ण.
हा फ्रंट एरिया आणि हा बॅक एरिया एकाच ठिकाणी, दोन दोन एरिया कसे आले फ्रंट अँड बॅक?
नाही मी थांबलोय ना, मी थांबलोय म्हणून सांगतोय, मी थांबलोय माझ्या बॅक साईडला. ओके
ह्याची पार्ट ही आता बॅकला आली,
हा आणि आता
ही बॅकला आली.
हा <laughs>
ती बॅक आणि ही बॅक भंडवलेलाच आहे निव्वळ.
मग तेच म्हणतोय ना मी.
बरं जाऊ द्या, असो. अं, दर्शन वगैरे झाले सगळं, आता निघूयात घरी, कारण की ह्याचे फोटो चांगले आहेत ना, हा काळा आहे तर आता आम्ही काय करू त्यामध्ये, बरोबर आहे ना?
मी काढले ना, मी काढले ना तुझे, मी काढले ना तुझे.
तुला फोटो काढता येत नाही साला मजनू जलता है मेरे से.
नाही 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 आता आम्ही करू काय. <laughs> चला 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 लवकर निघू आता.
परत काढायचे का हे माझ्याकडं ना?
आहे ना, अं, तुम्ही बघू शकता एक नंबर, म्हणजे तोड नाहीये असे रस्ते बनवलेले आहेत, सुपर रस्ते बनलेत पण एक फुल इज्जत.
तेलाच्या पुड्या भेटणं जरा हे झालंय.
मग काय म्हणताय?
कस काय?
मग हे तिरुपतीला तिरुपतीला जाऊन ट्रेन झालेलो आहे मी.
ओंकार म्हणतोय इसमें कायचा काय का,
अरे विमान बनवायचे त्याच.
ते नाही, अरे तिरुपतीला जाऊन ट्रेन झालेलो आहे मी मस्त पैकी.
विमान बनव.
बरोबर का नाही श्रीकांत? चांगलं आहे का नाही?
मग ऑर्गॅनिक
अरे
विषयच नाही.
टेन्शन नाही.
ऑर्गॅनिक बापरे.
माझा मूड तर सॅडच आहे इथं पडला.
का बरं?
ए, बस ना यश.
हे असलं ताट ताट असतं का कधी?
तुला इंग्लिश मीडियम मधनं काढायचंय, थांब जरा, बोल पुढं.
तू पण लय हाय पाय, तू पण लय हाय पाय शाळेत नव्हता.
मला फक्त मला फक्त भातच द्या बरं का, भातच द्या फक्त.
भातच इकडं दोन जागा भात.
तू पण मराठी मीडियम मध्ये होता.
हा
हा नको पोळ्या नको.
हलका फुलका नाही नाही कारले ना.
हलका हलका
मामा,
नको नको, अहो खरंच नको.
हलका हलका.
ई का चीज है?
कारलं
ए भाई तू ते नको ना ब्लॉग. आत्ताशी पन्नास
लाईट गेली नाही आम्हाला कटाळा आला.
हा
हा फोन पे उघडतोय सारखं मग ऑटोमॅटिक.
ऑटोमॅटिक ते म्हणते खरंच मला पैसे खरंच.
मम्मी आणि धरून
लाईट गेली ती.
काय कशाची खीर केली? कशाला हे खीर म्हणलं मी लागले ओरडायला खीर.
आता मग किती वेळ झालं त्या खिरीची चर्चा चालू आहे आणि जेवण झाल्यावर आली होई तुमची खीर. आता काय करणार, हे काय यांनाच
कोणाला खायची होती?
ओंकारला त्यांना, मला नाही आवडत.
ओमकारला त्यांनाच खायची होती.
तुला नाही आवडत?
त्यांना शेवयाची लागते ओरिजिनल.
ओरिजिनल लागते आम्हाला.
इथं नाही का भेटत
फालुद्यातल्या शेवया असतात ते का?
हा ती आवडते.
त्या त्या गेलते ह्याच्या आपल्या हॉटेल.
म्हणून फालुदा खाल्ला का मग?
हा
म्हणून माझा जीव तुटत होता मगाशी तुमच्यासाठी.
काय?
तांदळाची खीर तुम्हाला पाहिजे, ब- कळलं का?
हा
म्हणून मग अशी तिकडं मंदिरापाशी तुझा जीव तुटत होता का शेवया खायचा?
हा. इथं खीर किती पाहिजे होती
आता कसा बंद केलं लगेच?
नाही, बंद नाही केलं, चालू आहे.
खिरीसाठी किती वेळ झालं चालू आहे.
मग काय, शेवटी मामींनी खीर आणली.
मामीला यायचंय लग्नाला.
स्ट्रगल स्ट्रगल चल रहा है. अख्खं कार्यालय ना, कार्यालय दिले आम्हाला झोपायला. It's haunted place. Kamala आहे की कमला. चालू कर. ए, इथलं एक फॅन, इथला एक फॅन चालू.
नाही, इकडे एकही फॅन नाही. हा, एकच चालू आहे. पलीकडे जाऊ, पलीकडे.
तिकडं तिकडं जाऊ. सो that's why ना मला ॲक्च्युली ओमकार खूप आवडतो.
ए तिच्या आता बंद कर.
म्हणजे लिटरली नाही का, एवढी केअर आणि एवढं हे झोपण्यासाठी फक्त, बाकी काही विषय नाही. I am proud of you Omkar.
नगरपालिकेत कामाला असणार.
I am proud of you Omkar, literally. I hope your wife will be happy. I am proud of you. तू माझ्याकडनं काहीतरी शिकलास.
तू कधी झाडू मार?
You should be thank you for me.
तू कधी कार्यालयात झाडू मार?
काय रे? हे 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 कट करतो मी. मला जे कट करते मी कट करणार. तुम्ही आत्ता हसा. बघ ना, पोरग गाडी चालवते, ड्रायव्हर म्हणतोय.
त्याच्यात पण एखादा कमेंट करेल झाडू नीट नाही पकडलं.
कसं विषय.
तो क्रिकेट खेळ.
हा हा आपण थंबनेल टाकू. ओमकार, असं कर, हा थंबनेल ठेवू आपण.
तो क्रिकेट खेळ.
मित्रांनो, तुम्हाला मी आहे ना एक गोष्ट दाखवतो. आत्ता आलोय कुठं ना, फक्त मागच्या याने आहे ना गेस करा आणि आपण काय करतोय. आत्ता वाजलेत दहा. एवढ्या मोठ्या कार्यालयात आलोय आणि क्रिकेट चालू करतोय. नंबर पाडायचे राहिलेत, नंबर पाडून घेऊ आणि मग क्रिकेट चालू करूयात रात्री दहा वाजता तब्बल. उद्या मला अभिषेक करायला जायचे तरीसुद्धा म्हणजे खेळूयात, मजा करूयात. किती या?
पंकज. हा पंक्या. हा हा कोण?
हम्म, ठीक आहे.
ओमकार. हा हा कोण? ही आपले वाट्या काका.
गोट्या चला. हा झालं. कॅच. पुढे नाही, मागे. या या, चल. ओ what a white ball. तो त्याला आहे ना बॅटिंग करायला शिकवतोय.
इथं आणि इथं आणि इथं मागं आपटायचं.
बोर्ड रोबोट नको थांब.
कसला यांचा मॅथ्यू वेड.
दिल्ली सोड. याच्या आईला.
अच्छा, किती मॅच झाल्या?
आई.
आई ओय, अरे अंदर लाईट गेली फक्त, घाबरू नका, लाईट गेली. पाच दोन मिनिटांमध्ये लाईट येईन, थांबा.
चालू कर.
अचानक आहे ना क्रिकेट खेळता खेळता अख्खी लाईट गेली.
लय मस्त डाव चालला होता ना.
बापू ए
हॉन्टेड हॉन्टेड. थांब रे. ए बाई, लय खतरनाक आहे. या म्हणा एकट्याला सोडला ना मुतल रे तसं बळ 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 बळ.
दुसरा काहीतरी आवाज यावा.
तुझा पक्ष्यांचा आवाज काढ ना येडा तू, गपचूप काढायला पाहिला होता.
तू बोलला पण माझा आवाज दाखवतो बरं का मी.
पाणी घे ना.
वरती टॉर्च मार रे. आपलं कुल हा नाही, आपले दरवाजे.
आपल्या खोलीत कोण नाही. पाय पाणी वर. पाच मिनिटात लाईट येते रे. पाणी दे मला पण ओपन.
आता बाजू.
चला.
हे पण तिथं तीन खुर्च्या होत्या, दोनच कसं काय?
ए चले, कोण आहे? Good day actually, good day नाही, गुड नाईट ॲक्च्युली. भारी क्रिकेट खेळले, राईट ओमकार?
आता जर मी जर असं माझी मान जर उलटी जर फिरली लागलो. थांब.
असं काय नाही आहे, पण मस्त मजा आली क्रिकेट खेळायला. चल बाय बाय. मस्त मजा आली बरं क्रिकेट खेळायला, छान छान अशी मजा आली. ए तुझी घे. दहा वाजता आम्ही ना रात्री क्रिकेट चालू केला होता, तर तब्बल दीड तास आम्ही खेळलो आणि आता झोपायला आलो. आता झोपायला आलोय फक्त, आता झोपणार किती वाजता ते नाही माहिती. आता वाजले अकरा चोपन्न, म्हणजे नाही दीड दोन तास झोपायला, बरोबर ना? तरी क्रिकेट खेळून. ॲक्च्युली मित्रांनो काय आहे ना, आत्ता आहे बुधवार, बरोबर? बुधवार तारीख आहे, आपली तारीख काय आहे?
सव्वीस सव्वीस
सव्वीस तारीख आहे, बरोबर. सकाळी सकाळी आपण आलोय, कारण की कालपासून आम्ही ना सी एन जी, म्हणजे सोमवारीपासून बघतोय आम्ही सी एन जी. गाडीने आपल्या दिला ॲव्हरेज तीसचा ॲव्हरेज दिला, लिटरली सांगतो मंडेला. आणि मग आता आपल्याला सी एन जी टाकणं भाग आहे ना, मग ती येताना का कुठं सी एन जी भेटा ना, त्याच्या आईला म्हणलं भेटा ना. आणि इकडं आलं तर ते सी एन जी म्हणजे हे नाही ना, काय म्हणतात त्याला, भेटत नाही किंवा लांब लांब सी एन जी आहे, कारण की अजून तेवढं फॅड आलेलं नाही इकडं, असा विषय. तर म्हटलं यार सी एन जी भरायचं आहे भरायचं आहे भरायचं आहे. मग तो आत्ता आपण पाच वाजता आलोय ना, निघालोय ना जे पाच वाजता आंबा आंब्याला, तर ते सी एन जी भरायला चाललो आहे, कारण की इथं ऑनलाईनची सिस्टीम नाही आहे.
आणि एकच आहे आंबेजोगाईमध्ये.
अंबाजोगाईत एकच आहे, एक लातूरला, एक अंबाजोगाई, एक परळी, असा विषय आहे. तर म्हटलं ठीक आहे, आपण यांना भरूनच घेऊ म्हणून आलोय. आणि मला लागली आता भूक, सो गोठ्या आल्यासोबत आपल्या, काय विषय नाही. आता आधी पहिलं सी एन जी भरून घेऊ. पेट्रोल कोणाला लागलं एवढं वरती सी एन जी असताना उगाच पेट्रोलवर गाडी हाणायची, बरोबर की नाही म्हणून.